हाय, नमस्कार फ्रेंड. आपण 3 दिवसापूर्वी हा व्हिडिओ बघितलाच असेल. सोशल मीडियावर हा व्हिडिओ व्हायरल झाला आणि लातूर ग्रामीणचे आमदार धीरज भैया देशमुख यांनी मुरुड येथील बसस्थानकामध्ये सिमेंट कॉन्क्रीट करण्याचे शुभारंभ केला.
कामाचा शुभारंभ करतोय. कार्यक्रमाला उपस्थित दिलीप दादा डोंगरे, सवासे, विजय, रवी, इथं उपस्थित असलेले मुरुडचे सगळे आपले पदाधिकारी, माजी सरपंच अभय कंसे, त्यांचे सर्व सहकारी, महाविकास आघाडीचे सर्वच कार्यकर्ते, उपस्थित असलेले पोलिसांचे पदाधिकारी, शासकीय पदाधिकारी जे सगळं काम बघणार आहेत आणि आज आपल्या ह्या सर्वांच्या साक्षीनं अनेक दिवसांची ह्या परिसरातली जी मागणी होती की ह्या बसस्थानकाला एक असं स्वरूप साजावं की ज्या पद्धतीचं मुरुड गाव आहे त्या मुरुडच्या शोभेमध्ये भर टाकणारं असं आपलं बसस्थानक असावं, असं अनेक दिवसांपासून आपल्या सर्व नागरिकांची मागणी होती. इथं दादांनी आता सांगितल्या पद्धतीनं की मुरुड ह्या गावामध्ये बसस्थानक असेल, या परिसरातल्या अडचणी असतील, ज्या पद्धतीची ट्रॅफिक किंवा इथं होणारा यात्रींचा प्रवास असेल तो सुखद करण्यासाठी एक फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आपण ह्या बसस्थानकाच्या माध्यमातून कामं हाती घेतली. महाविकास आघाडी सरकारचं असताना आपल्याला पहिल्या टप्प्यामध्ये बिल्डिंगचं काम आपल्याला करता आलं आणि आता ह्या दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण सरकारसोबत समन्वय साधून, भांडून म्हणणार नाही, समन्वय साधून, लातूरकरांची पद्धत भांडायची नाहीच आहे, त्यामुळे समन्वय साधून आपल्या सर्व अधिकाऱ्यांना, तिथल्या मंत्र्यांना विनंतीपूर्वक अर्ज देऊन ते कामं त्यांच्या लक्षात निदर्शन आणून दिली आणि ह्या कामाची गरज पाहता त्यांनी ते कामाला मंजुरी देखील दिली. त्याबद्दल राज्य शासनाचे व महाराष्ट्र राज्य परिवहन विभागाचेही मी आभार व्यक्त करतो की त्यांनी तातडीनं हे पैसे उपलब्ध करून दिले आणि त्याच्यामुळं आता हे काम सुरू होत आहे. पण इथं ज्या सूचना सर्वांनी दिलेल्या आहेत की काम करत असताना जे अनेक वर्षांपासून हे थोडा लो लाईंग एरिया आहे, रस्त्याची उंची आणि ह्या भागातली जर आपण भौगोलिक परिस्थिती बघितली तर इथं जे जी आहे, जे काम बघणार आहे त्याच्यामध्ये पाण्याचा निचरा होणं फार गरजेचं आहे. पाऊस काळामध्ये जेव्हा केव्हा पाणी असेल किंवा सांडपाणी असेल, रस्त्यावरचं पाणी जे आपल्या कंपाऊंडमध्ये येतं किंवा आपल्या कंपाऊंडमध्ये साचलेलं पाणी जे बाहेर कसं जाईल, त्याचं ड्रेनेजचं जे एक नियोजन ते चांगल्या पद्धतीनं झालं तर इथं येणाऱ्या यात्रींना त्रास होणार नाही आणि किंबहुना इथं जे ट्रॅफिक येणार आहे त्याच्यामुळं झालेलं काम जास्त चांगल्या पद्धतीनं टिकून राहील. कारण का शेवटी ही हेवी ट्रॅफिकची आणि हेवी व्हेकलची जागा राहणार आहे, त्याच्यामुळं थोडी ती आपण काळजी घ्यावी. आणि अनेक लोकांनी जे सुझाव दिलेले आहेत ते प्रत्येक सुझाव आपल्या समोर आहे आणि त्या पद्धतीनं आपण काम करताल अशी आशा बाळगतो. ओमकारची भेट आज बऱ्याच दिवसानंतर होते आणि आज ते स्वतःच्या पायावर उभं झालेले दिसत आहेत, त्यामुळे युथ काँग्रेसला आमच्यासोबत होते शहरामध्ये.
लातूरला काम करत होते हे इकडचे, हे बारामतीचे असतील पण हे लातूरचे. त्यामुळे ते युथ काँग्रेसपासून आमच्या समवेत सहकारी होते. जिल्हाध्यक्ष मी असताना ते युथ काँग्रेससोबत आम्हाला जिल्ह्यामध्ये काम करायचे. आज बऱ्याच दिवसानंतर ते करतील ना, तेव्हाही ते रात्रंदिवसच काम करत होते, तेव्हा बिनपगारी करत होते, आता पगार घेऊन करणार आहे. त्यामुळे ती अडचण नाही आणि चांगलं काम करतील. तरुण पिढी पुढे येते, कामाला लागते, ही चांगली बाब आहे. आणि ह्या मुरुडसाठी अजून जे आपल्याला करणं अपेक्षित आहे, दादांनी सांगितल्याप्रमाणे आपण रिंग रोडचं काम घेतलं की ट्रॅफिकचं डायव्हर्जन आणि शहरामध्ये येणारी ट्रॅफिकची अडचण होऊ नये, अपघात होऊ नये, तर मी पोलीस यंत्रणेला आणि ट्रॅफिकच्या यंत्रणेला विनंतीच करणार आहे की ती नियोजन जे आपल्या ट्रॅफिकचं असेल किंवा ज्या दिवशी आपल्या बाजारातले दिवस असतील, जुनी सवय दादा, अंगवळणी पडायला थोडा तरी वेळ द्या. त्यामुळं हळूहळू नवीन वाटेला आपण थोडं थोडं ट्रॅफिक डायव्हर्जन करून काही वार, काही दिवस, काही तास, जसं तुमच्याकडं पोलीस दल आणि ट्रॅफिकची व्यवस्था उपलब्ध असेल त्या पद्धतीने लोकांना ती सवय आपल्याला पाडावी लागेल. कधी वन वे करावं लागेल, कधी त्या दिवसांसाठी ऑड डे, इव्हन डे, जे काही आपल्याला सहज शक्य आहे. त्याच्यामुळे या लोकांना त्रास होऊ नये, कारण की लोकांना ती सवय नाही. आम्ही रोज ह्या रस्त्याने जातो तर ह्याच रस्त्यानं जायचं आहे, पण नवीन रस्ता आपल्यासाठी खुला झालेला आहे. हेवी ट्रॅफिक असेल, म्हणजे तुमचं वाहतूक जी मालाची वाहतूक असेल ती एखाद्या वेळेस डायव्हर्ट करू शकता, मोठे वाहनं डायव्हर्ट करू शकता आणि छोटे वाहनं आणि खाजगी वाहनासाठी ही जुनी बाजारातली व्यवस्था आपण जर सुरू ठेवली त्या पद्धतीने एक टप्पा म्हणून आपण सुरुवात करावी. शाळेच्याबद्दल जी मागणी दादांनी आणि सगळ्यांनीच आमच्या भागामध्ये अनेक वर्षाची मागणी होती, ती आनंद आहे की ती हा आमच्या पहिल्या टर्ममध्ये पहिल्या अधिवेशनातलं माझं पहिलं प्रश्न कुठला असेल तर ह्या शाळेला हा वर्ग मिळावा किंबहुना दहावीपर्यंत मान्यता मिळावी, असा हा प्रश्न मी तिथं नागपूर अधिवेशनात 2019ला मांडला होता. मला ह्या बाबतीत ह्याचा आनंद आहे की पहिल्या अधिवेशनातला मांडलेला प्रश्न पहिलं टर्म संपायच्या आत मला करायला यश मिळालं आणि तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादाने ते मी करू शकलो, त्याचं समाधान आहे. येणाऱ्या काळामध्ये आता ऑक्टोबरपासून आपला हा टर्म संपणार आहे, त्याच्यापर्यंत पुढे आपल्याला कामाला लागायचं आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मुरुडकरांनी भरघोस असं मतदान काँग्रेसच्या उमेदवाराच्या मागं उभं केलं आणि आम्हाला परत एकदा काँग्रेसचा खासदार दिल्लीमध्ये पाठवता आला, महाविकास आघाडीचा खासदार दिल्लीमध्ये पाठवता आला. त्याबद्दल सर्वच जनतेचे, इथल्या कार्यकर्त्यांचे, सर्व महाविकास आघाडीच्या घटक पक्षाचे विचार एकत्र आलेल्या सगळ्या लोकांचे मी आभार व्यक्त करतो. आणि परत एकदा आजच्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडीच्या बाजूनच आपण आपला मतांचा कौल तसाच ठेवताल अशी माफक अपेक्षा देखील व्यक्त करतो व थांबतो. जय हिंद, जय.